सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी आज आपण झटपट होणारा रवा ढोकळा बनवतोय. तुम्ही बघू शकता एकदम मस्त लुसलुशीत मऊ जाळीदार ढोकळा तयार झाला आहे. नमस्कार, मी ज्योती, jyotis kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
ढोकळा बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी बारीक रवा घेतला आहे. जर जाड असेल तर मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. छान पातेल्यात ओतून घेतला. त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे दही घेतला आहे. आंबट असलं तरीही चालतं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. रव्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. ज्या वाटीमध्ये दही घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. रवा भिजेल एवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं 2 ते 3 मिनिट छान फेटून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं. 10 ते 15 मिनिट रवा आपल्याला भिजू द्यायचा आहे. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये एक वाटी पुदिना टाकायचा, कोथिंबीर टाकायची, अर्धा कप फुटाणा डाळ टाकायची, 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकायच्या, थोडं आलं टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. तुमच्याकडे जर लिंबू असेल तर लिंबूही टाकलं तरी चालतं. पाणी टाकायचं आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने चटणी तयार करायची. ढोकळ्यासोबत खाण्यासाठी चटणी छान तयार झाली आहे. ढोकळा लावण्यासाठी इथे एक ट्रे घेतला, त्याला छान तेल लावून घ्यायचं आहे सर्व बाजूने, म्हणजे आपला ढोकळा छान निघतो, चिटकत नाही भांड्याला. मी इथे तेल लावून घेतलं. रवाही आपला छान भिजला आहे, बघू शकता, मस्त फुलला आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं थोडंसं घट्ट आहे, त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने मिश्रण तयार करायचं. हा ढोकळा आपण इन्स्टंट तयार करणार आहे, त्यामध्ये eno वापरणार आहे. मी इथे eno टाकून घेतला संपूर्ण पॅकेट. 1-2 चमचे पाणी टाकायचं आणि छान फेटून घ्यायचं आहे एकसारखं. बघू शकता आत्ताच पीठ छान फुललं आहे, मस्त ढोकळा तयार होतो. 1 मिनिटभर छान फेटून घ्यायचं. भांड्यामध्ये लगेचच आपण हे बॅटर टाकून घेणार आहे. सर्व बॅटर मी इथे टाकून घेतलं. टॅप करायचं म्हणजे मस्त एकसारखं लेवल होते.
गॅसवर कढईमध्ये पाणी छान उकळलं आहे, त्यामध्ये हा ट्रे आपण ठेवणार आहे. ढोकळा लावण्याआधी ही सर्व तयारी करून घ्यायची. झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटं छान ढोकळा वाफून घ्यायचा आहे. 15 मिनिटांनंतर चेक करूया. ढोकळा आपला छान तयार झाला आहे. थंड होऊ द्यायचा आहे. ढोकळा ओतण्यासाठी आपण इथे गोड पाणी तयार करणार आहोत. गॅसवर पॅन ठेवला आहे. 1 चमचा तेल टाकलं, मोठा चमचाच वापरला आहे तेल. अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की 3 ते 4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरायच्या, त्या टाकून घ्यायच्या, छान परतून घ्यायच्या आहे. 1 चमचाभर तीळ टाकली, कढीपत्ता टाकायचा आणि छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं, पाणी थोडंच वापरायचं आहे आपल्याला. 1 चमचा साखर टाकायची आणि छान या पाण्याला उकळी आणायची आहे. रव्याच्या ढोकळ्याला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे कमीच पाणी टाकलं आहे मी आणि छान उकळी आणायची. पाणी आपलं छान तयार झालं, थंड होऊ द्यायचं आहे. ढोकळाही आपला छान थंड झाला आहे, त्याच्या कडाकडा काढून घेऊया. ढोकळ्याच्या कडा काढून घेतला, एक ताट ठेवायचं आणि पालथा करायचा, त्यावर असं टॅप करायचं, मारायचं म्हणजे ढोकळा अल्लात निघून येतो. ढोकळा आपला मस्त अलगद निघून आला आहे, बघू शकता मस्त जाळीदार तयार झाला आहे, लुसलुशीत तयार झालेला आहे. बघू शकता किती स्पॉन्जी झाला आहे. चाकूने आपण याचे छान छोटे छोटे पीस कापून घेणार आहे. मस्त असे छोटे किंवा मोठे तुम्ही पीस कापू शकता मस्त ह्या पद्धतीने. मी इथे मोठे मोठेच पीस कापले आहे. ढोकळा बघू शकता किती स्पॉन्जी तयार झालेला आहे, दाबला तरी मस्त दाबला जातोय. तयार केलेलं गोड पाणी यामध्ये आपण टाकून घेणार आहे. रव्याच्या ढोकळ्याला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे थोडंच पाणी टाकायचं, अगदी 3-4 चमचे पाणी उकळायचं. ढोकळा कोरडा होत नाही, मस्त असा लुसलुशीत मऊ जाळीदार रवा ढोकळा तयार झाला आहे. 15 ते 20 मिनिटांमध्ये लगेचच तयार होतो. सकाळच्या नाश्त्यासाठी नक्की तयार करून बघा. कसा झाला आहे तो नक्की कमेंट करून सांगा. तर आजची ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर jyotis kitchenला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.